नमस्कार मित्रांनो, आज आपण माणकोली ब्रिज डोंबिवली कवर करणार आहोत. पण या माणकोली ब्रिजचं जे मोठं दुखणं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी व्हिडिओ त्या दुखण्याकडे वळवतो. पाहू शकता, हे सर्वात मोठं दुखणं जे होतं. कसं आहे की तुम्हाला माणकोली ब्रिज या जोड रस्त्याला जोडायचं असेल किंवा ब्रिजवर यायचं असेल तर ही रेल्वे लाईन जी आहे दिवा वसई जी आपण तिकडे जाते म्हणतो किंवा डहाणू रोड पनवेल, हे जे फाटक आहे ते क्रॉस करून यावं लागतं. अजूनही तेच करावं लागतं आहे. <clears throat> झालं असं आहे की ब्रिज बनून रेडी आहे, पण ह्याला जोड रस्ता नसल्याने किंवा पर्याय रस्ता नसल्याने इथे गर्दीच्या वेळी प्रचंड ट्रॅफिक होते. म्हणजे सकाळी ऑफिशियल टाईममध्ये जे ठाण्याकडे जाणारे व्हेकल असतील किंवा संध्याकाळी रिटर्न येणारे व्हेकल असेल तर इथे रेल्वे जेव्हा जात असेल आणि फाटक बंद असेल तेव्हा प्रचंड ट्रॅफिक होते. रस्ताही खूप अरुंद आहे, एकच गाडी जाऊ शकते एवढा रस्ता इथे आहे. तर हे सर्वात मोठं दुखणं माणकोली ब्रिजकडे जाण्याचं आहे की तुम्ही इथे ट्रॅफिकमध्ये तासन तास अडकू शकता, फसू शकता. आता यावरही उपाय शोधण्यात आलेला आहे, तो काय उपाय आहे मी तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जी रेल्वे जे फाटक आहे ते मागे दिसते, तुम्हाला दाखवू शकेन की नाही माहीत नाही, मला गाडी थांबवून तुम्हाला दाखवावं लागेल, एक मिनटं. तर हे मागचं फाटक जे आता आपण मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आणि त्या रोडने मी आता सरळ पुढे जातो आहे आणि हा सरळ पुढे जो रोड जातो तोच माणकोली ब्रिजला जाऊन पुढे मिळतो. तर हा रोड सरळ जो जातो आहे तो माणकोली ब्रिजकडे जातो आहे आणि इथे एक लेफ्ट साईडला जी पाण्याची टाकी तुम्हाला इथे दिसते तिथून हा थेट रस्ता कोपर गावातून झालेला आहे. मी तुम्हाला पुढे गेल्यावर त्या रस्त्याचं काम कितपत झालेलं आहे त्याची माहिती देतो. पण तो रस्ता पूर्ण झाल्यावर तुम्ही थेट कोपरवरून माणकोली ब्रिजकडे येऊ शकता, जेणेकरून तुम्ही जी रेल्वे लाईनची जी अडचण होती ती क्रॉस करून पुढे येऊ शकता. तर ही रेल्वेची पटरी आणि ही बाजूला तुम्हाला दिसते ती, आणि त्याला हा समांतर रस्ता बनवण्यात येत आहे जो कोपर गावाकडे जातो आहे. बघा, हे मागे बघू शकता तुम्ही, तिथून आम्ही आतमध्ये आलो पाण्याच्या टाकीवरून. हा पूर्णच्या पूर्ण रोड वर्किंग प्रोग्रेसमध्ये आहे. हे काम आयडियली स्पीकिंग आधीच व्हायला पाहिजे होतं, हे डोकं आधीच चालायला पाहिजे होतं, कारण ब्रिज बनून रेडी होता पण लोकांना त्याचा वापर करता येत नव्हता कारण त्याला जोड रस्ता नव्हता. पण असो, दुर्घटना से देर भली म्हणतात त्याप्रमाणे आता प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी हा एक जोड रस्ता बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता रोडचं काम अजून वर्किंग प्रोग्रेसमध्ये आहे, त्यामुळे थोडंसं हा व्हिडिओ मी इथे थांबवतो आहे, पुढे करूया आपण. समांतर रस्त्याचं काम हे चालू आहे आणि यामुळे डोंबिवलीकरांना नक्कीच एक मोठा दिलासा मिळणार आहे. आणि डायरेक्ट तुम्ही या मार्गाचा वापर करून मोठा गावचा जो ब्रिज आहे, म्हणजे डोंबिवली माणकोली ब्रिज आहे, याच्यावर उतरू शकता. त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल याविषयी माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही आहे, पण पुढच्या 3-5 महिन्यामध्ये, पावसाळ्याआधी तरी होईल की नाही माहीत नाही, कारण पावसाळा ऑलरेडी तोंडावर आलेला आहे. पण जेव्हा पण याचं काम पूर्ण होईल, ही रेल्वे आणि त्याला असलेला हा समांतर रस्ता, आता तो जो ब्रिजचा प्लॅन होता <clears throat> railway फाटकच्या इथला मोठा गावचा, तो आता रेल्वे करणार आहे की नाही करणार याविषयी माहिती उपलब्धही नाही आहे. पण याचं काम तर जोरात चालू आहे. ह्याच्यामध्ये फक्त एक प्रॉब्लेम होता, तो म्हणजे इथं तुम्ही पाहू शकता तलाव आहे गावदेवीचा, त्यालाही पर्यायी जागा तलावाला दिलेली आहे. ही लाईन जी टाकली आहे त्यातून पाणी हे ट्रान्सफर केलं जातं आहे, त्या तिकडे सोडलं जातं आहे ते बघा त्या बाजूला. आणि इथून हा समांतर रस्ता, हा तलाव स्थलांतरित करून, बंद करून असं नाही म्हणू शकत, स्थलांतरित करून त्याला एक समांतर रस्ता देण्याचं काम हे प्रगतीपथावर आहे. आणि हे सगळं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून ही कामं डोंबिवलीमध्ये चालू आहेत. जसं आपण वारंवार म्हटलं की महाविकास आघाडीच्या काळात डोंबिवलीमध्ये एक पैशाचे काम झालं नाही, असलेले प्रोजेक्ट थांबवले गेले, पण आता या कामांना कुठेतरी गती आलेली दिसते. अगदी 100% गती नसेल, थोडा उशीर झाला असेल, मान्य आहे, पण तुम्ही पाहू शकता की हा जो रस्ता आहे तो कोपर गावात निघतो आणि हा राईट टर्न घेऊन हा कोपरगावचा रोड आहे. दुतर्फा चांगला रोड आहे, मोठा रोड आहे. तुम्ही हा राईट टर्न घेऊन सरळ निघू शकता डोंबिवली माणकोली ब्रिजकडे. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे पाहिलं की जो मोठा गाव गावाकडे जोड रस्त्याचा जो प्रॉब्लेम होता तो अंशतः माझ्या मते सॉल्व्ह होईल, जेव्हा हे जे रस्त्याचं काम आहे कोपर गावातलं ते पूर्ण होईल आणि तो पूर्णतः पूर्ण जोडला जाईल मोठा गावाकडे म्हणजे पुलाकडे जायला.
पण इथे एके ठिकाणी ट्रॅफिक व्हायची शक्यता मला वाटते, ते म्हणजे कोपरचा जो पूल टाकलेला आहे रेल्वेचा, त्याचा मी व्हिडिओ घेऊ शकलो नाही, पण तिथे एक छोटा आणि अरुंद रस्ता असल्यामुळे ट्रॅफिक होऊ शकतं. पण एक चांगली गोष्ट आहे की आपल्याकडे एक पर्यायी व्यवस्था किंवा एक पर्यायी मार्ग मोठा गाव किंवा माणकोली पुलाकडे जाण्यासाठी उपलब्ध झाला, जेणेकरून ट्रॅफिक डिवाईड होईल. म्हणजे एक काही ट्रॅफिक ही जी कल्याण किंवा त्या बाजूनी ठाकुर्ली ब्रिजवरनं येणारी जी ट्रॅफिक आहे ती मे बी जुना रस्ता म्हणजे रेतीबंदर मागे रेल्वे ट्रॅक फाटक क्रॉस करून जाऊ शकते. आणि जे डोंबिवली ईस्टला राहतात किंवा या बाजूने ईस्ट किंवा पूर्वे बाजूने किंवा कोपर आसपासच्या परिसरातील जी जनता आहे किंवा डोंबिवलीच्या वेस्टला राहणारी लोक आहेत ते या जो पर्यायी मार्गाचा म्हणजे कोपर गावातल्या मार्गाचा सहज वापर करू शकतात. ईस्ट आणि वेस्ट, ईस्ट साईडला जो ईस्ट आणि वेस्टला जोडणारा ब्रिज आहे त्या ब्रिजवरून उतरल्यावर तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि सरळ तो रस्ता तुमच्या कोपर गावातून माणकोली पुलाकडे बनवलेला आहे, जो आता आपण पाहिला. तर ही माहिती मी तुम्हाला दिली आणि परत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मी या व्हिडिओतून मानतो. आणि हा जो पर्यायी रस्ता आहे हा अधिकाधिक फास्ट किंवा चांगल्यारीत्या कसा होईल आणि लोकांच्या उपयोगी कसा पडेल यावर लक्ष द्यावे अशी मी या व्हिडिओद्वारे त्यांना विनंती करतो. धन्यवाद.